नमस्कार. आज आपण एका खूपच इंटरेस्टिंग बौद्ध जातक कथेबद्दल बोलणार आहोत. ही कथा एका अशा द्विधा मनस्थितीबद्दल आहे जी आपल्या सगळ्यांसमोर कधी ना कधी येतेच. म्हणजे आपलं मोठं ध्येय आणि क्षणाचा मोह, यात निवडायचं काय? चला तर मग या कथेत जरा खोलवर शिरूया. तर या कथेचे मुख्य पात्र आहेत स्थवीर समिद्धी. आता यांचं व्यक्तिमत्व असं होतं की त्यांच्या सौंदर्याची चर्चा तर सगळीकडे होती. म्हणजे विचार करा, त्यांचं तेज इतकं अफाट होतं की देवांनाही त्यांचा मोह आवरता येत नसे. गोष्ट घडते राजगृहाजवळच्या तपोदा उद्यानात. स्थबीर समिधी यांनी रात्रभर साधना केली होती आणि आता सूर्योदयाच्या वेळी ते स्नान करून बाहेर उभे आहेत. आणि त्यांचं शरीर अक्षरशः सोन्यासारखं चमकत होतं, अगदी जसं काही एखाद्या महान कलाकाराने घडवलेली सोन्याची मूर्तीच. आणि इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे त्यांच्या नावाचा अर्थच आहे सुदैव किंवा चांगले भाग्य. आणि हे नाव सुदैव या कथेला एक खूप खोल अर्थ देतं. तो कसा ते आपल्याला पुढे कळेलच.
आणि मग अगदी त्याच क्षणी गोष्टीत एक ट्विस्ट येतो. समिद्धींच्या त्या अलौकिक सौंदर्यावर भाळून तिथे एक अप्सरा प्रकट होते आणि ती त्यांच्यासमोर एक असा प्रस्ताव ठेवते जो नाकारणं खूप कठीण आहे.
ती अप्सरा त्यांना सरळ सरळ म्हणते, तुम्ही इतके तरुण आहात, सुंदर आहात, अध्यात्म वगैरे नंतर बघू, आधी आयुष्य जगून घ्या, आधी सुखाचा आनंद घ्या. तिचा हा मुद्दा म्हणजे नेमकं तेच आकर्षण आहे जे आपल्याला तात्पुरत्या सुखाकडे खेचतं. पण गंमत म्हणजे स्थवीर समिद्धी नाही म्हणतात ते सुखाला कंटाळून नाही, त्यांच्या नकारामागे एक खूप खोल आणि महत्वाचं कारण आहे. काय असेल ते कारण?
आणि त्यांचं उत्तर बघा. ते म्हणतात, अप्सरे, मृत्यू कधी येईल हे मला माहीत नाही. ती वेळ माझ्यापासून लपलेली आहे. हे वाक्य किती साधं आहे, पण किती खोल आहे नाही का? भविष्य कुणी पाहिले? त्यामुळे जो क्षण हातात आहे तोच सर्वात महत्वाचा.
आता हा जो काही प्रसंग घडला त्यानंतर समिद्धी सरळ आपल्या गुरूंकडे म्हणजे भगवान Buddha आंकडे जातात आणि सगळं काही त्यांना सांगतात. आणि इथूनच ही कथा एका वेगळ्याच पातळीवर जाते.
तेव्हा Buddha हसून त्यांना काय म्हणतात, अरे हे काही तुझ्यासोबत पहिल्यांदाच घडत नाहीये. असा मोह तर पूर्वीच्या तपस्वींनाही पडला होता. आणि ह्या एका वाक्याने ते आपल्याला एका दुसऱ्याच काळात घेऊन जातात.
आणि मग Buddha एक जुनी गोष्ट सांगायला लागतात, त्यांच्या स्वतःच्या एका मागच्या जन्माची गोष्ट, जेव्हा ते स्वतः एक बोधिसत्व होते आणि एका अरण्यात तपश्चर्या करत होते. आणि ऐकताना लक्षात येतं की अरे देवा, ही तर अगदी तीच गोष्ट आहे. बघा ना, एक तपस्वी जो रात्रभर साधना करतो, सूर्योदयाला स्नान करतो, अगदी तसाच सुंदर दिसतो आणि त्याच्या समोरही एक अप्सरा येते त्याला मोहात पाडण्यासाठी. सगळं काही अगदी सेम टू सेम.
अगदी तसंच. ती अप्सरासुद्धा बोधिसत्वांना जवळजवळ तेच म्हणते, अरे आधी सुख उपभोगून घे, मग हो धार्मिक. यावरून कळतं की हा मोह, ही परीक्षा काही आजची नाही, ती युगायुगांपासून चालत आलेली आहे. बोधिसत्वांचं हे काव्यात्मक उत्तर म्हणजे कथेचं सार आहे. ते म्हणतात, वेळ लपलेली आहे, कधी जाईन माहीत नाही, म्हणून हीच वेळ आहे, दुसरी नाही, म्हणून मी आता भिक्खू आहे. किती सुंदर आणि किती ठाम उत्तर आहे बघा. वर्तमानात जगण्याचं महत्त्व यापेक्षा चांगलं कोण सांगेल? आणि यावर एका भाष्यकाराने तर अजून एक सुंदर गोष्ट सांगितली आहे. ते म्हणतात की फक्त मृत्यूच नाही, तर आपलं जीवन, आजारपण आणि पुनर्जन्म या सगळ्या गोष्टी पडद्याआड आहेत. आपल्याला खरंच काहीच माहीत नाही. तर आता आपल्यासमोर दोन कथा आहेत. एक समिद्धींची, जी आत्ता घडली, आणि एक बोधिसत्वांची, जी खूप पूर्वी घडली. पण या दोन्ही कथांचा धागा एकच आहे. चला, तो धागा नेमका काय आहे ते पाहूया. हे बघा, इथे सगळं अगदी स्पष्ट दिसतंय. दोन्ही कथांमध्ये आध्यात्मिक स्थिती काय आहे? एक समर्पित भिक्खू आणि एक दृढनिश्चयी तपस्वी. मोह कोणता आहे? तारुण्याचा, सुखाचा आनंद घेण्याचा. आणि दोघांचा प्रतिसाद काय आहे? भविष्य अज्ञात आहे. म्हणजे पात्र वेगळी, काळ वेगळा, पण परीक्षा आणि त्याचं उत्तर मात्र एकच आहे. आणि मग Buddha या कथेचा शेवट करतात तो या गुप्ताने. ते सांगतात, त्या दोन्ही कथांमधली अप्सरा एकच होती आणि तो तपस्वी दुसरा तिसरा कोणी नसून मी स्वतः होतो. आणि इथे या दोन्ही कथा एकमेकात पूर्णपणे मिसळून जातात.
आता ह्या गोष्टीतून आपल्याला काय शिकायचं आहे? याचा संबंध फक्त तपस्वींशी नाही, तर आपल्या सगळ्यांच्या आयुष्याशी आहे. ही गोष्ट आपल्याला वेळेचं महत्त्व सांगते.
म्हणजे बघा, या कथेचा अर्थ असा नाही की सुख वाईट आहे किंवा त्याचा त्यागच केला पाहिजे, अजिबात नाही. संदेश हा आहे की जेव्हा भविष्य अनिश्चित असतं, तेव्हा क्षणाच्या मोहापेक्षा आपल्या ध्येयाला, आपल्या उद्दिष्टाला महत्त्व देणं गरजेचं आहे.
आणि शेवटी ही कथा आपल्याला एका मोठ्या प्रश्नावर विचार करायला लावते. हे प्राचीन ज्ञान आजही तितकंच खरं आहे. जेव्हा आपल्याला पुढच्या क्षणाची खात्री नसते, तेव्हा आपली प्राथमिकता काय असायला हवी? कशाला महत्त्व द्यायला हवं?